गेले 2 दिवस सतत सुरू असलेल्या संततधार पावसाने ठाणेकर नागरिकांना अक्षरशः झोडपून काढलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आज सकाळपासून दुपारपर्यंत ठाणे शहरामध्ये 12:30 वाजेपर्यंत 22 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काल दिवसभरामध्ये तब्बल 147 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. ठाणे शहरामध्ये पडत असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मध्य रेल्वेच्या गाड्या काहीशा लेट धावत असल्या तरीही मध्य रेल्वेच्या गाड्या अद्याप तरी सुरळीत धावत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. त्यामुळे चाकरमानी आपापले ऑफिसेस आणि कार्यालयाच्या जागा गाठण्यामध्ये यशस्वी होत आहे. मात्र असं जरी असलं तरी शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. कोपरी परिसरामध्ये एक झाड पडलं, त्याचप्रमाणे दया क्षमा शांती येथे देखील एक वृक्ष उन्मळून पडला. या घटनेमध्ये एक व्यक्ती जखमी झाले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. त्याप्रमाणे ब्रह्मांड फेज 4, महावीर हॉस्पिटल, हजुरी, मानपाडा, खारेगाव या परिसरामध्ये वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. सुदैवाने या घटनांमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. ठाणे शहरातील पडवळनगर परिसरामध्ये, त्याचप्रमाणे ज्ञानसाधना महाविद्यालय परिसरापाशी देखील वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या होत्या. कोपरी परिसरामध्ये STP प्लॅन्टजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने या ठिकाणी कामगारांना 3-3 फूट पाण्यातनं चालावं लागत असल्याची माहिती हाती आली आहे. त्याचप्रमाणे पडवळनगरमध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या होत्या. ठाणेच्या मुख्य बाजारपेठेमध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे कापूरबावडी परिसर, मानपाडा येथे देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्या. शिळफाटा परिसरामध्ये देखील पाणी साचण्याच्या घटना घडल्याने या परिसरामध्ये देखील नागरिक मोठ्या प्रमाणात अस्वस्थ असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. संततधार पाऊस सुरू असल्याकारणाने सातत्याने पालकांची शाळांना विचारणा होत होती, शाळा सुरू आहेत अथवा नाही. मात्र जिल्हा प्रशासनाने आज सकाळच्या सुमारास ठाणे जिल्ह्यातील सगळ्या शाळांना सुट्टी जाहीर केली. मात्र सकाळच्या सत्रातले विद्यार्थी हे शाळेत गेले असल्याने विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे घरी सोडावे अशा प्रकारचे आदेश जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना देण्यात आले.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.